घरातून बाहेर पडतो, आपल्याकडे पैसे लिमिटेड असतात आणि आपण जेव्हा बाजारात जातो त्यावेळेला आपल्याला हे कळायला पाहिजे, आपण घरातून पैसे घेऊन निघालोय ते नेमकं काय घेण्यासाठी निघालोय. आपण जर निघालोय असू बूट घेण्यासाठी तर आपण बाहेर गेल्याच्या नंतर बूटच घेतला पाहिजे, कारण आपण जर का दुसरं काही केलं आणि ते पैसे खर्च झाले तर बूट आपल्याला मिळणार नाही, पैसे खर्च झालेले असतील आणि पुन्हा बूट घेण्यासाठी पुढच्या पगाराची वाट बघत बसावी लागेल. आपल्याला बाजार नीट करता आला पाहिजे. बाजारामध्ये अनेक प्रकारचे प्रलोभनं असतात. वेगवेगळे दुकानदार आपल्या दुकानातून माल कसा खरेदी होईल याच्यासाठी प्र-, प्रयत्न करतात. तसेच हे राजकीय पक्ष सुद्धा आपल्या आपल्या दुकानातून कसं मतदान आपल्याला मिळेल याच्यासाठी प्रयत्न करतात. आणि तो बाजार आता बसलाय, निवडणुकी म्हणजे तो बाजारच झाला. याच्यात ही मंडळी हे सगळं करणार आहेत. जसं दुकानदार आओ बैठो पाणी पियेंगे क्या साहब, चाय मंगाऊ क्या और हमारी दुकान से माल ले लो, असाच प्रकार हे पुढारी निवडणुकीत करतात. आ जाओ हमारी दुकान में, तुमको क्या चाहिए ले लो और हमारे को जो है तो धंधा दे दो. अरे तुम्हारे को धंधा दो और मैं जिस बाजार के लिए निकला.